गटारी व गावहाळ बांधण्याचे बिल काढून देण्याच्या मोबदल्यात पंचवीस हजारांची लाच स्वीकारणाऱ्या ग्रामविकास अधिकाऱ्याला जळगाव एसीबीच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. यामुळे एकच खळबळ उडाली असून नितीन भीमराव ब्राह्मणे, वय सदोतीस, राहणार खर्दे बुद्रुक, तालुका धरणगाव, जळगाव असे अटकेतील लाचखोर ग्रामविकास अधिकाऱ्याचे नाव आहे. या प्रकरणी धरणगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. तक्रारदार यांनी त्यांच्या गावात गटारीचे दोन लाखांचे आणि गावहाळ बांधण्याचे सत्तर हजार रुपयांचे अशी दोन लाख सत्तर हजार रुपयांचे काम केले होते. आलोसे ग्रामसेवक यांनी तक्रारदार यांच्या दोन्ही कामाचे बिल काढून देऊन सदर कामाचे एक लाख पंच्याण्णव हजार आणि एकोणसत्तर हजार अशी दोन स्वतंत्र चेक दिले. सदर बिलाची एकूण रक्कम दोन लाख चौसष्ट हजार रुपये तक्रारदार यांच्या खात्यात जमा झाली होती. तक्रारदार यांच्या कामाची बिले आणि सदर बिलांचे दोन चेक काढून दिले. या कामाचा मोबदला म्हणून आलोसे ग्रामसेवक यांनी तक्रारदार यांच्याकडे दहा टक्क्यांप्रमाणे पंचवीस हजार रुपये लाचेची मागणी केल्याची तक्रार केली. त्यानुसार बावीस मार्च रोजी जळगाव एसीबीच्या पथकाने कारवाई सापळा रचत लाचखोर ग्रामविकास अधिकाऱ्याला पंचवीस हजार रुपये लाच स्वीकारताना रंगेहात पकडले असून या प्रकरणी धरणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.